तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे घातले साकडे. नवनियुक्त शिक्षकांनी केले ईमेल. योजनांच्या घोषणांमध्ये शिक्षक दुर्लक्षितच. नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षण सेवक हे पदच नाही, तसेच केंद्र सरकारमध्ये शिक्षण सेवक नसल्याने हे पद रद्द करून शिक्षण पदाला थेट नियुक्ती देण्यासाठी नवनियुक्त शिक्षकांनी मुख्यमंत्र्यांकडे साकडे घातलेले आहे. याविषयी मुख्यमंत्र्यांना ईमेल करण्यात आलेले आहेत. राज्यात शिक्षण सेवकांची नियुक्ती करण्यात येत आहे. आधीच दहा ते बारा वर्षांनी शिक्षक भरती होत आहे. सध्या नियुक्त झालेल्या अनेक शिक्षकांचे वय तीस ते पस्तीसच्या दरम्यान आहे. शिक्षकांना आता तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणून तोकड्या मानधनात काम करावं लागणार आहे. महाराष्ट्र, गुजरात वगळता कुठल्याही राज्यात हे कस कालावधी लागू नसून नियु नियुक्तीनंतर लगेच पूर्ण वेळेत लागू होते, पूर्ण वेतन लागू होते. त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीची गांभीर्याने विचार करून शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा अशी मागणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नियुक्त झालेल्या हजारो शिक्षकांनी मुख्यमंत्र्यांकडे थेट मेलवर केली आहे. प्राथमिक शिक्षण सेवकांना मिळते सोळा हजार मानधन. राज्यभरात एकवीस हजार रिक्त पदासाठी नियुक्ती प्रक्रिया. राज्यात सध्या एकवीस हजारापेक्षा जास्त जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे येत आहे. सन दोन हजार बावीसमध्ये झालेल्या परीक्षेच्या आधारावर तब्बल दोन हजार चोवीसमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होत आहे. या प्रक्रियेमध्ये दोन वर्ष निघून गेले आहेत, त्यामुळे शिक्षकांना आणखी तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणून काढावा लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे पवित्र पोर्टलच्या प्रणालीद्वारे राज्यभरात चौदा हजाराच्या शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. त्यापैकी सात हजारच्या वर शिक्षक रुजू झाले आहेत. सध्या प्राथमिक शिक्षकांना सोळा हजार, माध्यमिक शिक्षण अठरा हजार आणि उच्च माध्यमिक शिक्षण वीस हजार रुपये मानधन देण्यात येते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी आता मुख्यमंत्र्यांकडे साकडे घातलेले आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षण सेवक हे पदच नाही याचा त्यांनी आधार घेऊन ही मागणी केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला समजल्याची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.